जिल्ह्यात ग्रामीण भागात विशेषतः शेतकऱ्यांसाठी होणाऱ्या वीज वितरणाच्या बळकटीकरणाला वेग द्यावा, असे निर्देश खासदार संदीपान भुमरे यांनी आज दिले.
जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण अर्थात दिशा समितीची बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात पार पडली. अध्यक्षस्थानी खासदार संदीपान पाटील भुमरे हे होते. तसेच राज्याचे इतर मागासवर्ग व बहुजन कल्याण तसेच दुग्धविकास व ऊर्जा नूतनीकरण मंत्री अतुल सावे, विधानसभा सदस्य आमदार प्रशांत बंब, आमदार रमेश बोरनारे, आमदार संजना जाधव उपस्थित होत्या व प्रारंभी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल दोन मिनिटे मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. जिल्ह्यात जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या नळ पाणी पुरवठा योजनांच्या कामांची सद्यस्थिती जाणून घेणे आवश्यक असल्याचे मत आमदार प्रशांत बंब यांनी मांडले. आतापर्यंत केवळ चोवीस अंगणवाडी खोल्यांचे बांधकाम हे जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून झाले असल्याचेही सांगण्यात आले. या संदर्भात राज्य शासन स्तरावर पाठपुरावा करावा असेही समितीने ठरवले. जिल्ह्यात केंद्राच्या विविध योजनांचा लाभ सामान्य जनतेपर्यंत पोहोचवावा, त्यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वयाने काम करावे असे निर्देश खासदार भुमरे यांनी दिले.